MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
तहसीलदारांची कारवाई,
न्यूज चॅनल, ताज्या परिसरातील वार्ता.
3 ट्रक जप्त. रात्रीच्या वेळी वाळू उपसण्यास सुरुवात. तलाठी वानखेडे निद्रावस्थेत, तहसीलदार घाटावर.
चॅनल, ताज्या
तहसीलदार तहसील कार्यालयात नसल्याने रात्री अपरात्री वर्धा नदी काठावर असलेल्या घाटावर रेती उत्खनन करून वाहतूक करत असल्याने तहसीलदार नसल्याने कारवाई करणार नाहीत या वाळू माफियांच्या भाबड्या आशेवर पाणी पडले आहे. मारेगावचे तहसीलदार उत्तम निलावाड यांनी रविवारी रात्री धाडसी कारवाई करून वाळू वाहतूक करणारे 3 ट्रक वाहतूक करत असताना जप्त केले आहे. मारेगावचे तहसीलदार निलावाड यांनी कारवाईचा धडाका दिला असून अशीच कारवाई नरसाळा गिट्टी क्रेशरवर करण्याची मागणी होत आहे. रात्रीच्या वेळी वाळू उपसण्यास सुरुवात केली होती. गेले काही दिवस या उपशाची तहसीलदारांनी माहिती घेऊन कारवाईला सुरुवात केली होती. मात्र महसूल विभागातील काही कर्मचारी तसेच खबरी यंत्रणेकडून योग्य सहकार्य मिळत नसल्याने काही वेळा कारवाईवर मर्यादा येत होत्या. त्यामुळे तहसीलदार निलावाड यांनी स्वतः लक्ष देत वाळू उपसा रोखण्यासाठी पथक तयार करून कारवाईला सुरुवात केली आहे. रविवारी दिनांक 29 डिसेंबर रोजी 12 वाजताच्या सुमारास कोसारा परिसरात ही कारवाई केली. वाळू वाहतूक करणारे 3 टिप्पर जप्त करून तहसील कार्यालयाच्या प्रांगणात लावण्यात आले आहे. ही कारवाई तहसीलदार उत्तम निलावाड, प्रशांत डंगारे, वाहन चालक विजय कनाके, तलाठी नाईक, कोतवाल दिलीप पचारे, कोतवाल चांदेकर, पोलीस पाटील प्रेमदास गाणार यांनी केली. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.